हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर तुम्हाला माहिती असेलच, आळंदीहून आपले ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघते, तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची, आणि ती पंढरपूरला जाण्यासाठी निघते. तर ती इथून या मार्गे जाते आमच्या घराखालून. तर तिथे आता स्वागताची तयारी चालू झालेली आहे आणि लहान मुलांसाठी सगळ्यात जास्त त्यांनी सोय केलेली असते, म्हणजे इथल्या पण आणि सोबत पण असतात पालखीतल्या, तर त्यांच्यासाठी खेळणे वगैरे. तर असे बरेच स्टॉल लागतात इथे घराखाली आणि पाळणे, जम्पिंग जॅक वगैरे बरंच काय काय असतं. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अगोदर त्यांची तयारी चालली आहे ते मी दाखवते. आणि पावसाळ्यामध्ये त्यांचे ज्यांचे स्टॉल आहेत त्यांचेसुद्धा खूप हाल होतात, कारण अचानक पाऊस येतो, मग त्यांचं साहित्य भिजतं, ते भिजतात. आणि तरी पण त्यांचा प्रयत्न असतो, ते लावतातच. आणि आता वारकरी चाललेले दिसत आहेत खाली, तुम्हाला दाखवते. हे स्टॉल लागलेत आणि तिकडे बघू शकताय तुम्ही मुलांना खेळण्यासाठी त्या साईडला लागले जम्पिंग जॅक वगैरे. या बाजूला पाळणा वगैरे आहे, ते पण मी तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवेल. तर तिकडे पुढे पण स्टॉल आहेत, इथे समोर पण स्टॉल लागलेत. अजून पण त्यांचं चालूच आहे मांडायला. आणि इथं समोर पण एक जम्पिंग जॅक मांडलेला आहे त्यांनी. आणि स्टॉलचं अजून चालूच आहे त्यांचं, पूर्ण झालेलं नाही. आणि आमचा वेदू वेदू इथून बघतोय स्टॉल किती वेळचा. मला म्हणतोय चल मम्मी आपल्याला हे घ्यायचंय, ऑरेंज बस घ्यायची आहे, अजून JCB घ्यायची आहे. कपडे घालून थांबलाय, पण आम्ही ताईची वाट बघतोय. ताई येणार आहेत इकडे, तर मग आम्ही त्यांची वाट बघत थांबलोय. आता त्या आल्यानंतर आम्ही खाली फिरायला जाणार आहोत आणि मग त्या पण बसतील पाळण्यात वगैरे. वेदलं पण बघू, ते बसायचं म्हणलं तर बसवेल, पण मला खूप भीती वाटते असं मुलांना एकट्याला बसवायला त्याच्यात. कोणी मोठं सोबत असेल तर काही नाही. आणि ताईचा नातू आहे, तो पण छोटाच आहे, त्यामुळं रिस्क नको. मी वेदला बघू, तो त्यानं खूपच हट्ट केला तर बसवेल, नाहीतर नाही पण एखाद्या वेळेस. पण त्याला आता काय घेतोय ते बघूया, काय घ्यायचं म्हणतोय खाली गेल्यानंतर. मुलांचं तेच असतं, त्यांना दुसरे याच्याशी काही घेणं देणं नसतंय. त्यांना फक्त खेळणे वगैरे झाले आणि खेळायला झालं की झालं, त्यांना दुसरं काही नको.
आणि आत्ता आत्ता कुठे वारकरी यायला चालू झालेत, म्हणजे अजून पालखी खूप दूर आहे बहुतेक, पण आज संध्याकाळी इथे मुक्कामाला असते, त्यामुळं दर्शन वगैरे होईल आणि ते पण मी तुमच्याशी शेअर करेलच. त्यासाठी व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. आणि ही जत्रा खरंच खूप छान असते, 2 दिवसाची असते. आणि इथे अजून एक उरूस असतो या गावचा, लोणीतला, तर तेव्हा आम्ही इथे नव्हतो, त्यामुळं आमचा मिस झाला, आम्ही गावाकडे होतो तेव्हा. तर मला तो सुद्धा तुम्हाला दाखवत होता. खरं तर तो खूप छान असतो दाखवण्यासारखा, बघण्यासारखा. तर तो गेला, आता जाऊ द्या, पुढच्या वेळेस दाखवेल नक्कीच. आणि आता ही जत्रा दाखवते. आता ताई आल्यानंतर मी कंटिन्यू करते. आणि आम्ही सुद्धा काय काय घेतो, तर कारण शॉपिंगचं पण बरंच सामान लावलेलं आहे त्यांनी पुढे, तर आम्ही सुद्धा काय काय घेतोय ते पण मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेल. आणि वेदूला पण काय घेणार आहे ते पण दाखवते. फायनली ताई कोमल वगैरे आल्या आणि आम्ही गेलो आता शॉपिंगला. तर बघा तुम्ही, एवढं सगळं साहित्य होतं तिथं, अजून बरंच आहे. तुम्ही पुढे व्लॉग कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर लाईक करा. तर जत्रेमध्ये हे सगळ्यात <laughs> महत्त्वाचं असतं आहे त्यांचं, तर ते लावलं आहे त्यांनी आणि खूप कमी किमतीमध्ये पण आहे. आता इथे हा मिकी माऊस फुगवायला चालू आहे. आता ते हळूहळू सगळं मांडतायत आणि चालू करतायत, जत्रेला सुरुवात करतायत, त्यामुळे स्टे ट्यून. का? हां, बंद आहे ताई. हो, ब्रेसलेट छान आहेत बघ लहान मुलींचे. इथं इकडे बघ, दाखव ट्रेन. हा, गुड. पिलू, चालू चालू.
होय. बस कर बाळा. तेच केलं ते सुद्धा बस नाही. आणि इथे गोट होते, काचेचे होते हे आणि खूप सारे कलर पण होते त्यामध्ये अवेलेबल आणि मोठ्या साईजमध्ये आणि छोट्या साईजमध्ये, परत मोत्याचे असे 2-3 प्रकारचे होते गोट आणि छान होते खूप. फक्त 20 रुपयाला होते हे. तर कोमलसाठी आम्ही इथून गोट घेतले, ब्लॅक कलरचे घेतले तिला आणि पुढे गेलो मग त्यानंतर इथे चष्मे, लहान मुलांचे मोबाईल आणि गोट वगैरे होते. हा? ए पुढे बघ वेद. हे बघ. हाय. सगळं फिरून आलोय आणि एवढे थकले, पाय तर एवढे दुखायला लागलेत. ताई ते पटपट पुढं चलत होते, मी वेद पाठीमागं आणि मला वेदला आणि मला चलणंच होत नव्हतं. आता त्या गेल्या तिकडे पुढे फिरायला. आता आम्ही घरी आलो, कारण मी म्हणलं आता मला चालणं होत नाही, तुम्ही फिरा म्हणलं, मी जाते घरी. तर थोडी म्हणजे जमल तसं घेतलं शूट, कारण वेद एका हातात, एका हातात मोबाईल आणि गर्दी, त्यामुळं मग एवढं काही शूट घेता आलं नाही. आणि सगळे स्टॉल वगैरे तर इथं खालीच आहेत घराच्या, पण तिकडे आम्ही पालखीसाठी गेलेलो, पालखी वगैरे तिकडे येणार आहे म्हणून. पण पालखीला यायला वेळ आहे आणि मग वेद पण तेवढा वेळ थांबला नसता म्हणून आम्ही थांबलोय. आता बघू इथूनच जाते, जर आम्हाला दिसली इथं तर आम्ही खाली जाऊन दर्शन घेऊन येतो. आणि अजून एकदा स्टॉल तुम्हाला दाखवते वरती.
त्यातलं पण छान असं लावलं होतं दोन्ही गालाला आणि वरती कपाळाला पण, पण त्यानं पुसून टाकलं. आणि ही ऑरेंजवाली बस आमची, ज्याच्यासाठी सकाळपासून आमचा राडा चाललाय, गोंधळ, ही घ्यायची आहे म्हणून, तर ती फायनली घेऊन आलोय. आणि ट्रेन आमची खराब लागली आहे, त्यामुळं आता बस घेतली. स्टिकर काढू नको, लगेच खराब करतोस बघ. नको काढू स्टिकर, राहू दे ना बाळा. न्यू आहे ना? हा. ट्रेन घेतली होती तेव्हा एवढं खुश झाला नव्हता, जेवढी बस घेतल्यानंतर खुश झालाय तो. माझ्या बाळाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघण्यासाठी <laughs> परत मी त्याला एकच गाडी घेणार होते, पण तो खूप सकाळपासून म्हणत होता ऑरेंज बस, ऑरेंज बस, म्हणून घेऊन आले ऑरेंज परत. आता आम्हाला 15-20 दिवस काहीच लागत नाही बस असेल तर. तुमच्या इथं पण असंच असतंय का मुलांचं? मला कमेंट करून सांगा. रात्री 12 वाजेपर्यंत हे सगळं चालू होतं आणि रात्री परत संध्याकाळी त्यांनी लाईट वगैरे लावलं तर अजूनच छान दिसत होतं. त्यामुळं मग मी शूट घेतला आणि तुम्हाला दाखवते. पुढे पहा, पालखीचं सुद्धा दर्शन होईल तुम्हाला. आता दुसरा दिवस आहे आणि खूप सकाळ सकाळी पालखी आलेली होती आणि मुक्कामाला तिकडे दूर असल्यामुळं मग आम्ही दर्शनाला गेलो नाही. आणि आता आम्ही झोपेतून उठलोय तर पालखी इथून चाललेली आहे. तर पारुश अंगाने दर्शनाला आम्ही गेलो नाही, मग गॅलरीत बसले आणि लांबूनच दर्शन घेतलं.
आणि तुम्हाला पण दाखवते. खूप सारं वारकरी संप्रदाय आहे, खूप सारी गर्दी आहे आणि खूप सारा पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे, कारण गोंधळ होऊ नये म्हणून. तुम्हाला दिसत असतील समोर पोलीस आणि पालखीच्या भोवती तर खूप आहेत. पालखी आहे पुढे दर्शन घेण्यासाठी.